नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं seven rounds Infotainment स्वागत करतो. अनैतिक संबंधातून हत्येच्या घटना घडल्याचे अनेक प्रकार समोर येत असतात, पण स्वतःच्या पतीचे अनैतिक संबंध थांबावे ह्यासाठी एका पत्नीने तिच्या पतीच्या प्रेयसीचा जीव घेतल्याची एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कासगंजमधील सोरोंजी परिसरातली ही घटना आहे. एका महिलेचा मृतदेह पोलिसांना सापडला आणि मग शोध घेताना पोलिसांना नवीन नवीन माहिती कळू लागली. चला जाणून घेऊया नक्की काय झालं. प्रीती उपाध्याय नावाच्या ह्या महिलेचा पती सी आर पी एफ मध्ये हेड कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहे. या दाम्पत्याला दोन मुली आहेत. साधारण दीड वर्षांपूर्वी एका सी आर पी एफ पदावर काम करत असलेली महिला प्रीतीच्या पतीच्या संपर्कात आली. त्यांची ओळख Instagramवर झाली. ही ओळख पुढे मैत्रीत बदलली आणि त्यांच्या मैत्रीला प्रेमाचे अंकुर फुटू लागले. आणि ही गोष्ट काही प्रीतीपासून लपून राहिली नाही. प्रीतीच्या पतीची आणि त्या प्रेयसीची जवळीक वाढू लागली आणि म्हणूनच प्रीतीचा संताप अनावर होत गेला. ही प्रेयसी मूळची झारखंडची, पण नोएडा येथील एका मुलींच्या वसतिगृहात ही वॉर्डनचं काम करत होती. एक वर्षांपूर्वी प्रीतीची मोठी मुलगी आजारी पडली आणि तेव्हा ह्या प्रेयसीने तिला खूप मदत केली आणि तेव्हाच ही प्रेयसी आणि प्रीती एकमेकांच्या संपर्कात आले. एवढंच नाही तर काही दिवसांनंतर सोरोंजी येथे प्रेयसी काही कामासाठी गेली होती तेव्हा ही यांच्या घरी सुद्धा राहिली. पतीच्या अनैतिक संबंधांमुळे प्रीती आणि तिच्या पतीत दुरावा निर्माण झाला. त्यांच्यात सतत भांडण होऊ लागली आणि म्हणूनच प्रीतीने ठरवलं की त्या प्रेयसीला चांगला धडा शिकवायला. म्हणून तिने त्या प्रेयसीला फोन केला आणि सांगितलं की पुन्हा तिची मुलगी आजारी पडली आहे. आणि मग त्यांचं असं ठरलं की ती प्रेयसी त्या मुलीला बघायला येणार आहे. एकीकडे नोएडाहून प्रेयसी त्या मुलीला बघण्यासाठी निघाली आणि दुसरीकडे प्रीतीने तिच्या भावाची मदत घेतली. भावाचं नाव रिंकू. प्रीती आणि रिंकूनी त्या प्रेयसीला संपवण्याचा प्लॅन केला. ते दोघं घरात दबा धरून बसलेच होते. प्रेयसीनी जशी एंट्री घेतली त्या दोघांनी तिच्या डोक्यावर वार केला आणि तिला मारून टाकलं आणि मग तिचा मृतदेह रस्त्यात फेकून दिला. हा मृतदेह पुढे पोलिसांना सापडला आणि मग पोलिसांनी जेव्हा शोध घेतला तेव्हा त्यांना ही संपूर्ण कहाणी लक्षात आली. कसं आहे मित्रांनो, इंस्टाग्राम किंवा इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सद्वारे जे प्रेम सुरू होतं त्यामुळे कसा एका व्यक्तीचा जीव जाऊ शकतो आणि दुसऱ्या व्यक्तीचा संसार उद्ध्वस्त होऊ शकतो याचं हे बेस्ट एक्झाम्पल आहे. एनिवेज, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.